नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या ज्याला मुंगी घाट म्हटलं जातं, आधी शंभू महादेव, महादेवाची देवाची देव महादेव अशी महादेवाची जी कावड आहे ते कावड या ठिकाणी तेलेपोत्याची कावड आणि बरेच कावड्यांना या ठिकाणी मान आहे. आणि आपण जर पाहिलं तर पाठीमागच्या बाजूला जर चित्तथरारक कावड या ठिकाणी गेलेले आहे. अतिशय मेहनत आणि ताकदीचा आणि देवावरचा विश्वास आहे, या विश्वासावरतीच ही कावड या ठिकाणी श्रद्धेवरती या ठिकाणी किती जर उंच आपण पाहिलं तर त्या ठिकाणी जी कावड जी आहे ते महादेवाला शिखर शिंगणापूरला भेटले जाते. महाराज, आपण कुठून आलेला आहात आणि तुमची कावड आहे का?
मी गोकुळ पलंगे, इंदापूर, जिल्हा पुणे. हे आमच्या समाजाचे अध्यक्ष आहेत दीपकराव इंगोले, इंदापूर, पुणे. हे आमचे खजिनदार आहेत विश्वराज जामदाडे, इंदापूर, पुणे. आमच्या कांबळे परिवाराची कावड आहे, त्याला या वर्षी 100 वर्ष पूर्ण झाली. 100 वर्ष. 1925ला स्थापन झाली, आज 2025 आहे, अशी 100 वर्ष पूर्ण झाली. आणि वाणांची कावड आहे, नवसाला पावणारी कावड आहे. आणि त्या परंपरेने म्हणजे 4 पिढ्या, एकूण 4 पिढ्या आजपर्यंत एकत्र एकत्र कुटुंब आहे. आणि पांडुरंगाच्या कृपेने आणि महादेवाच्या, शंभू महादेवाच्या कृपेने सगळं काही आनंदात आहे.
तर श्रद्धा आपली आहे महादेव भक्तांची, शंभू भक्तांची. या आपण जर पाहिलं तर डोंगराच्या पावसामुळे जर जात आहे मुंगी घाट त्याला म्हटलं जातं. ते कावड सुद्धा किती करणार आणि किती माणसं यामध्ये सहभागी आहेत?
अगणित माणसं आहेत सर्व.
तुमच्या कावडीत
आणि आमच्या कावडीत 2000.
2000. कावड वर गेले का?
नाही नाही, पलीकडे जाते.
पलीकडनं जाते
आम्ही खास हे कावड बघायला आलोय.
बघायला चालले. तर अशा पद्धतीने जर पाहिलं तर खरं तर शंभू भक्त आहेत, महादेव भक्त आहेत, ते मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. आणि मुंगी घाटाचा जो आनंद आहे, खरं तर नाद मुंगी घाटाचा असं म्हटलं जातं. आणि हे मुंगी घाटाचा जो आनंद घेण्यासाठी जे भाविक भक्त आहेत ते मोठ्या संख्येने डोंगराच्या चारही बाजूला पाहिलं तर यासारखी मुंगीसारखी माणसं या घाटावरती आहेत, म्हणूनच याला मुंगी घाट असं संबोधलं जातं. आणि हे तेलेपोत्याची कावड जे आहे ते कावड मात्र या ठिकाणी आपण तिथं थांबलो इथून तर चित्त थरारक असं शोध करत कावड सध्या वर महादेवाच्या शिंगणापूरच्या भेटीला या ठिकाणी गेलेला आहे. देवाचे देव महादेव, महादेवाची यात्रा जो आहे तो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील लोक या ठिकाणी चालत येतात, काही विदर्भातून येतात तर काही मराठवाड्यातून येतात. तर जवळपास 250-300 किलोमीटरचा प्रवास करून या महादेवाच्या भेटीला येत असतात. ते सध्या मुंगी घाटामध्ये आहे आणि मुंगी घाटामध्ये तेलेपोत्याचे कावड जे वर गेलेले आहे आणि इथं आरोग्याचा प्रश्न आणि ज्यांचे पाय दुखत असतील किंवा आरोग्याच्या काही प्रश्न असतील, समस्या असतील तर गव्हर्नमेंट आपल्या सोबतच आहे.
मी डॉक्टर प्रियंका शिंदे, तालुका आरोग्य अधिकारी म्हणून मी बोलत आहे. माझे इथे एकूण 63 कर्मचाऱ्यांची मी नेमणूक केलेली आहे. तर तसेच आपल्या इथं 7 डॉक्टर्स मी इथे उपस्थित ठेवलेले आहेत, तसेच 5 CHO आहेत आणि त्याच्यासोबत बाकी अनेक असा स्टाफ मी उपलब्ध ठेवलेला आहे. सकाळी 8 वाजल्यापासून माझे कर्मचारी इथेच आहेत. 8 वाजल्यापासून ते आत्तापर्यंत आणि पूर्ण मुंगी घाटातून जोपर्यंत कर्मचारी आपलं
महादेव भक्त.
हां, महादेव भक्त जोपर्यंत खाली येत नाही तोपर्यंत आमचं पूर्ण सेवा आम्ही इथे देत असतो. ॲम्ब्युलन्स मी इथे टोटल 8 ॲम्ब्युलन्स उपस्थित ठेवलेले आहेत. जर काही अडचण किंवा कुठली दुर्घटना घडली तर त्यासाठी आपण 8 ॲम्ब्युलन्स इथे ठेवलेले आहेत. आणि असेच सेम बूथ आमचे 3 ते 4 बूथ्स आहेत. अनेक ठिकाणी असे 3 ते 4 बूथ्स आम्ही अवेलेबल ठेवलेले आहेत. जे भाविक मग आमच्या इथे टाक्यांची आम्ही सुविधा ठेवलेली आहे. कुणाला टाके पडले तर टाके घालण्याची सुविधा किंवा ऑक्सिजनसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे सध्या.
तर सध्या तर बघितलं तर अटॅकचं प्रमाण जास्त आहे किंवा इमर्जन्सी म्हणून आपली काय सेवा असणार आहे?
आपल्याकडे आपले जे ANM वगैरे आहेत त्यांना पूर्ण असं ट्रेनिंग किंवा मी जसं सांगितलं आपले मेडिकल ऑफिसरसुद्धा इथे अवेलेबल आहेत. त्यांना CPR वगैरे कसं द्यायचं याचं ट्रेनिंगसुद्धा झालेलं आहे. CPR देत आपल्याला जवळपासचे जसेच माळशिरस RH जवळ आहे, आपल्याला नातेपुते RH जवळ आहे, तर त्यांच्याकडे आपण पेशंट लवकरात लवकर शिफ्ट करायची सुविधा आपण ठेवलेली आहे. एमर्जन्सी प्रायव्हेट हॉस्पिटलसुद्धा आपण अवेलेबल ठेवलेले आहे.
खरं तर मानव सेवा ईश्वर सेवा समजली जाते आणि कुठल्याही माणसाला किंवा मानवाला काय तर झालं तर ते आरोग्य सेवा आपल्या सदर्व सेवेसाठी आहेत. असं माळशिरस तालुका किंवा सोलापूर जिल्ह्यातील डॉक्टर स्टाफ सर्व या ठिकाणी अवेलेबल आहे आणि चांगल्या प्रकारची सेवा या ठिकाणी भक्तांना दिली जाते. रेंज नाही रे. रेंज नाही. अण्णा हात लावला गेली.
हर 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 हर.
महादेव.